रात्री नाकाबंदी लागलेली होती एक ते दोन या दरम्यान नाकाबंदी लागली होती संकेत शिंदे पी एस आय त्यांची टीम नाकाबंदी कर्तव्य करत होते त्यावेळेस मोबरा पन्न रोडवरती एक रिक्षा नाकाबंदी पॉईंटच्या जवळ आल्यानंतर त्यांनी इथून पळून जायचा प्रयत्न केला त्यावेळेस त्या टीमनी त्या दोघांना दोन लोकांना दो पकडलं त्याच्यात गौरव वाघे आणि आरबाज पठाण अशी त्या दोघांची नाव आहे तर पकडल्यानंतर झडती घेतली तर त्यांच्याकडे तीन हत्यारं मिळाली आहेत दाखवली एकूण दहा हत्यारं आहेत त्यांची तीन हत्यारं मिळाली नंतर इंट्रॉगेशन केल्यानंतर त्यांनी अधिक माहिती दिली आणि त्याच्या आधारावर त्यांच्या घरझडती घेतल्यानंतर अजून सात हत्यारं मिळालेली आहेत नंतर ही जी रिक्षा होती रिक्षाबाबत विचारणा केली तर ती ही चोरीची घेऊन ते चालले होते चोरून चालले होते आणि पुढच्या इंट्रॉगेशनमध्ये मध्ये त्यांनी यापूर्वी ज्या दोन रिक्षा चोरल्या आहेत त्याची कबुली दिली अशा एकूण तीन रिक्षा म्हणजे त्याच्यात रिकवर झाल्या आहेत आणि दहा हत्यार जप्त करण्यात आलेली आहे आणि याच्यामध्ये या दोघांना अटक केलेलं आहे रिक्षा रिक्षा एवढी मोठी मोठी हत्या हा हे काय करायचे बोरटे म्हणजे हत्यारांनी भिती दाखवून जे बोरटे चोऱ्या म्हणतात ना ಶಬರ ರೂಪಾಯಿ ದೇ ದೋ ರೂಪಾಯಿ ದೇ ಪದ್ಧತಿ ರೇಟ್